राजकारणातील मातब्बर हाजी मोहम्मद मकसूद सर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने नागरिकात आनंद संचारला. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रभागातील नागरिकांनी त्यांना केला होता हट्ट. हाजी मोहम्मद मकसूद सर यांना उमेदवारी नामांकन अर्ज भरण्यासाठी प्रभागातील जनतेने हट्ट केला. अनेक वर्षापासून राजकारणातील मातब्बर राजकीय विश्लेषक हाजी मोहम्मद मकसूद सर स्वतः नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने निवडणुकीची रंगत अधिकच वाढणार आहे. स्वतः मतदारांनी त्यांच्या निवासस्थानी त्यांना येऊन हट्ट केल्याने त्यांनी निवडणूक लढण्यासाठी आपली तयारी दर्शवली आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये उमेदवारीसाठी दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभागामधील महिला व युवकांनी हाजी मोहम्मद मकसूद सर, बाराभाई मोल्ला, दिग्रस यांच्या निवासस्थानी येऊन नामांकन अर्ज भरण्यासाठी हट्ट धरून ठेवला. दिग्रस नगरपालिकामध्ये दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अनुसूचित जाती महिला अध्यक्ष पदाची जागा जाहीर झाल्याने दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रभागातील नगरसेवकाची राखीव सोडत निघाली. यामध्ये प्रभाग क्रमांक सहा मध्ये अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण जागा राखीव निघाली. यामध्ये प्रभाग क्रमांक सहा मधील महिला व पुरुष हाजी मोहम्मद मकसूद सर यांच्या घरी येऊन नामांकन अर्ज दाखल करा असा हट्ट धरला. सामाजिक कार्यात अग्रसर असलेले हाजी मोहम्मद मकसूद सर यांच्या उमेदवारीने राजकीय वातावरण तापल्याचे दृश्य दिसत आहे. मतदाराच्या आग्रहाखातीर नामांकन अर्ज भरण्याचे हाजी मोहम्मद मकसूद सर यांनी मान्य केले.
जो छोटे मोटे हमारे दुकानदार हैं, नगर पालिका के प्लॉट धारक हैं, उन लोगों के किराए इतने बढ़ा दिए, अगर किराए नहीं दिए तो उनको दो दो कोटी रुपए की खंडनी वसूल की डिमांड की गई. शहर का सर्वे आज नगर पालिका की परिसीमा में रहने वाले हम मकान मालक, मुझे नहीं लगता कि हम मकान के मालक हैं. पूरी नगर पालिका, नगर पालिका हाउसिंग सोसाइटी और हम उसके भाड़े करोगे, इतने टैक्स हम लोग.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.